काही जबाबदार कार्यकर्त्यांचा फोन आला आणि त्यांनी चिंता व्यक्त केली की 9 ऑक्टोबरपासून महामंडळाच्या लाभार्थ्यांना जे देण्यात येणारे एलवाय आहेत ते बंद करण्यात आलेले. हे खरं म्हणजे अपेक्षित नव्हतं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वेगवेगळ्या व्यासपीठावरती महाराष्ट्रामध्ये 1.5 लाख मराठा उद्योजक करण्याचं यश या महामंडळाला मिळालेलं आहे आणि त्याचबरोबर 5 लाखापर्यंतचे आता आकडा गेला पाहिजे अशा प्रकारच्या मला आणि वेगवेगळ्या व्यासपीठावर मुख्यमंत्री स्वतः बोलतात. अशा वेळेला जाणीवपूर्वक एमडींच्या माध्यमातून 9 ऑक्टोबरपासून त्या ठिकाणी एलवाय बंद करण्यात आलेले आहे. मी व्यवस्थापकीय संचालक यांना मी एमडींना 2-3 पत्र लिहिले, कारणं काय आहेत, सॉफ्टवेअर अपग्रेडेशन, त्याच्यानंतर कारणं काय आहेत, तर कारणं काय दिली जात नाही आणि एकंदरच चिंता व्यक्त करता येते. वाटतं असं मला की मंत्रिमंडळातील काही मंत्री जे वेगवेगळ्या व्यासपीठावरून मराठा आरक्षण, मराठवाड्याचे कुणबी प्रमाणपत्र, निजामांचं गॅझेट, आमचे आंदोलन, मग मराठा समाजासाठी सारथी शैक्षणिक संस्था आणि व्यवसायासाठी कर्ज बँकेतून आणि त्याचं व्याज हे यांना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ याच्या विरोधात बोलताना आम्हाला दिसत आहे. म्हणून हे साधारण षडयंत्र त्याच मंत्र्यांच्या सरकारमध्ये असणाऱ्या मंत्र्यांच्या सूचनेप्रमाणे होतं असं मला स्पष्टपणे आता वाटायला लागलं.
तुम्ही भुजबळांचं आणि अजितदादांचं नाव घेतलं होतं या षडयंत्रात.
खरी गोष्ट आहे की सत्ताधारी पक्षाचे मंत्री छगन भुजबळ वेगवेगळ्या मेळाव्याला गेल्यानंतर त्या ठिकाणी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचा चुकीचा प्रचार करत होते.